तर नमस्कार मित्रांनो, मी संदीप पाटील आणि आजचा व्हिडिओ एक मी मुद्दाम केलेला आहे की आज तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. इन्स्टाला किंवा यूट्यूबला चॅनल बनवणं हे खूप सोपं आहे, हे आज म्हणजे मला दोन दिवसाच्या नंतर मला कळालं. मी ज्या दिवशी यूट्यूब चॅनल बनवलं त्या दिवशी मला काहीच अडचण नाही गेली आणि मी सहजपणे यूट्यूब चॅनल बनवलं आणि त्यावर काम करत राहिलो. आणि काम करता करता असेच शॉर्ट व्हिडिओ, बॉलिवूडचे व्हिडिओ, कधी शेतामधले व्हिडिओ, तर असे व्हिडिओ मी टाकत राहिलो आणि असेच व्हिडिओ टाकत राहिलो. पण याच्यातली खरी मेहनत यूट्यूबमधली हे मला एकतीस डिसेंबरच्या दिवशी कळली. कारण की मित्रांनो, चॅनल बनवणे हे खूप सोपं आहे. चॅनल बनवणे फक्त पाच मिनिटाची गोष्ट आहे. तुम्ही पाच मिनिटामध्ये चॅनल बनवू शकता, तुमचं चॅनल बनून जाईल. पण त्याच्यावर काम करणं हे खूप कठीण आहे, हे मला एकतीस डिसेंबरच्या दिवशी कळालं. कारण की एकतीस डिसेंबरच्या दिवशी आपला पहिला ब्लॉग मी बनवला कॅम्पिंगचा आणि ते बनवते वेळेस मला खरंच कळून चुकलं की जे जे लोक यूट्यूब चॅनलवर ब्लॉग बनवतात, व्हिडिओ करतात, त्यांची मेहनत काय आहे हे त्या दिवशी मला खरंच कळून चुकली. किती कष्ट असतात आणि किती मेहनत असती त्या दिवशी मला त्या दिवशी कळाली. मी माझा पहिला ब्लॉग एकतीस डिसेंबरच्या दिवशी मी टाकीतला, रात्री शूट केला, बनवला, चिकन बनवलं, ब्लॉग पूर्ण टाकला. पण त्याच्यातली मेहनत आणि काय मेहनत लागते, किती लागते मेहनत, ती मला त्या दिवशीच कळाली. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, चॅनलवर काम करते वेळेस ज्यावेळेस आपण यूट्यूब चॅनल बनवतो आणि त्याच्यावर आपल्याला काम करायचं असतं, मित्रांनो, एकट्या माणसाचं हा यूट्यूब चॅनल बनवणं खूप कठीण आहे. कारण की व्हिडिओ शूट करणं, स्वयंपाक करणं, टेंट लावणं, कॅमेरा इथला घेणं, तिथं लावणं, तिथून उचलणं, तिकडं पलीकडे लावणं, पुन्हा ते कॅमेरा तिथून आणणं, त्या साईडला लावणं, हे खूप मुश्किल आहे. कारण की त्या दिवशी मी केलं आणि त्या दिवशी मला कळालं की खरंच यूट्यूब चॅनलवर मेहनत करणं हे खूप कठीण आहे. तर मित्रांनो, हे सगळं सोपं नसतो. आपण कोणाचे ब्लॉग बघतो आणि आपल्याला वाटतो की हा यानं केलं यूट्यूब चॅनल, ठीक आहे, याचा व्हिडिओ बघितला. आपण पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं त्याचं चॅनल बघतो आणि सोडून देतो. पण त्याच्यातली खरी मेहनत ही फक्त त्यालाच माहीत असती जे कॅम्पिंग ब्लॉग बनवतो, ब्लॉग बनवतो, व्हिडिओ बनवतो, ही खरी मेहनत फक्त त्यालाच माहीत असते.
खूप मेहनत लागते मित्रांनो. तर मित्रांनो एवढं सांगतो तुम्हाला की तुम्ही प्रत्येक व्यक्तीला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त त्याचे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा. कारण की तो फक्त व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवतो. कारण की कोणता तरी व्यक्ती माझा व्हिडिओ बघेल, त्याला लाईक करेल, त्याला सबस्क्राईब करेल, त्याचा व्हिडिओ शेअर करेल. जेव्हा जेव्हा तो व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस फक्त त्याचं व्हिडिओ व्हायरल व्हायला की नाही याच्यावरच नजर असते. आणि जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत ना, जोपर्यंत त्याला लाईक करत ना, सबस्क्राईब करत ना, तो समोर बी जाऊ शकत नाही. कारण की यूट्यूबवर चार हजार घंटे एका वर्षामध्ये कंप्लीट करावा लागतो आणि एक हजार सबस्क्रायबर. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझे एकवीसशे साठ सबस्क्रायबर माझ्या चॅनलवर झालेले आहेत. माझं हिंदी चॅनल आहे ऑफिशियल संदीप ब्लॉग आणि मराठी चॅनल आहे मराठी कॅम्पिंग ब्लॉग. हे माझे दोन चॅनल आहेत, मी काम करतो तरी.
दोन्ही चॅनलवर.
आणि माझ्या हिंदी चॅनलवर एकवीसशे साठ सबस्क्रायबर झालेले आहेत आणि वॉच टाईम पण माझा पूर्ण झालेला आहे. आता काही दिवसामध्ये माझा वॉच टाईम पूर्ण होईल. माझा वॉच टाईम झालेला आहे सदतीसशे काहीतरी माझा वॉच टाईम झालेला आहे. फक्त दोनशे अडीचशे घंटे माझे वॉच टाईमचे बाकी आहेत. आणि जोपर्यंत तुम्ही बघत ना, व्हिडिओ माझे कंप्लीट करत ना, तोपर्यंत वॉच टाईम माझा वॉच टाईम बी कंप्लीट नाही होणार. तर मित्रांनो तुमचा सपोर्ट चांगला आहे, असा सपोर्ट राहू द्या. माझं काही दिवसामध्येच आता चॅनल मॉनिटाईज बी व्हायला सुरुवात होईल. तर तुमचा सपोर्ट चांगला आहे, सपोर्ट राहू द्या असाच. माझे दोन चॅनल आहेत, एक आहे ऑफिशियल संदीप ब्लॉग आणि मराठी चॅनल आहे मराठी कॅम्पिंग ब्लॉग. हे माझे दोन चॅनल आहेत आणि इंस्टाला पण आहे. तर मित्रांनो असं नाही की माझ्या यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला व्हिडिओ पब्लिक बघत नाही, पब्लिक बघते. माझी वॉचिंग रोजची तीन ते चार हजारची वॉचिंग आहे. तीन ते चार हजार लोक माझे रोज इंस्टाग्रामला, यूट्यूबला लोक च्या माझे व्हिडिओ बघतात. माझी वॉचिंग खूप चांगली आहे. पण ज्यावेळेस व्हिडिओ तुम्ही बघता आणि ज्यावेळेस व्हिडिओ एंडिंगला समाप्त होतो त्यावेळेस तुम्ही सबस्क्रायबर करीत ना आणि मला सपोर्ट करीत ना, बस एवढंच आहे. आणि इंस्टाला पण माझी खूप वॉचिंग आहे, सात ते आठ हजाराची वॉचिंग आहे. रोज माझे व्हिडिओ सात ते आठ हजार वॉचिंग चाललेली आहे. वॉचिंग खूप चांगली आहे. पण फॉलो करायचं तुम्ही विसरता, फक्त एवढंच आहे. लाईक करायचं विसरता, कमेंट करत ना. त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओ याच्यानंतर आता आणखीन जास्तीत जास्त व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करील. चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर आपला छोटा भाऊ म्हणून तुमचा सर्वांचा सपोर्ट राहू द्या, एवढीच विनंती करतो. जय जवान, जय किसान.